अजी भाऊ, मी ओळखली नाही तुम्हाला आणि आमच्या इथले माहीत नाही कुठं गेले तर घरी नाही आहेत. अ, बसा बसा, मी पाठवते माझ्या सासूबाईला, कुठे गेले आहेत तर बोलवून आणा म्हणते.
अजिताई, महेशरावांसोबत काही काम नाही आहे, अ, तुमच्याकडे चाललो होतो मी.
अ, काय माझ्याकडे? कोण आहे बाबा हा टकल्या बाण्याचा? आत्याला आवाज मारते इकडे. नाही नाही कावेरी, घाबरू नको. का म्हणते ऐकून घ्या आधी. हां बोला बोला, का म्हणता भाऊ?
अ, तुम्ही आमच्या गावी आले होते ना परा लावायला, अ, चिंतामण पाटलाच्या इथं?
हो हो, आली होती आली होती.
त्याच्या इथं गेलो होतो मी काल सायंकाळी, तर सांगायला बसला आजच संपला म्हणून परा. मग त्याने सांगितलं की इथल्या इथल्या बाया होत्या म्हणून, आणि तुमचं नाव वगैरे सांगितलं तुमच्या इथल्या भाऊच्या महेशरावाचं.
असं म्हणजे बाया बघायसाठी आले नाही तुम्ही?
हो, आता इथं आपलं कोणी ओळखीचे नाही म्हणून मी तुमच्याकडे आलो. तर तुम्ही हुंडाच घेता म्हणे परा लावायचा.
हो घेतो वगैरे, पण माझ्यासोबतच्या आता बाया आहेत नाही ना खाली, सगळ्या जिकडे तिकडे गेल्या. आता आधी असा माहीत असला असता तर कालच जर सा- माहीत झाला असता आम्हाला तर आम्ही कालच्या कालच तुमच्या वावर बघून तिथेच हुंडा वगैरे घेऊन टाकलो असतो आम्ही.
अरे, तर मग आता बाया आहेत नाही का?
अ, नाही ना भाऊ, नाही आहेत बाया.
तर मग रोजी नाही याल का? पंचवीस एकर जागा आहे माझी.
हो का, पंचवीस एकर जागा आहे का? अ, रोज का भाव द्याल मग?
अ, तीनशे रुपये देईन ताई.
<laughs> नाही नाही भाऊ, इकडे आमच्याकडेच तर तीनशे रुपये आहे, बाहेर गावी कुठं तीनशे नाही येतील का बाया आता चलाई म्हणून तर. अ, मी का म्हणतो भाऊ, साडेतीनशे रुपये रोज द्याल आणि बाया पाहिजेत ना तुम्हाला, मी बघते बाया वाटल्यास, हं, ते माझी जिम्मेदारी. तर एका बाईच्या मागे मला वीस रुपये पाहिजेत, तर बघते मी, आणि साडेतीनशे रुपये रोज. नाही तर मग तुम्ही जाऊन बघा गावामध्ये, अ, नाही देत असणार तर.
आता कुठं जाऊ गावामध्ये? या गावातले लोक मी काही ओळखत नाही आणि एक दोघांना ओळखतो, ते का माझ्यासाठी बाया बघून देतील का? अ, ठीक आहे ठीक आहे बाई, ठीक आहे. वीस रुपये देईन मी एका बाईच्या मागे आणि साडेतीनशे रुपये रोज. ठीक आहे, देतो देतो.
हो, आणि या जाचा खर्च तुमच्याकडे हं?
हो, तो तर आता घरमालकाकडेच राहते. तर मग ट्रॅक्टर आहे माझ्याकडे, हं? ट्रॅक्टर पाठवतो मग, पण दहा वाजे माझ्या शेतामध्ये टच पाहिजे बाबा.
हो जी भाऊ, दहा वाजे. हो हो. आणि हे बघा भाऊ, दहा वाजे तर येऊ आम्ही, पण आम्हाला पाच वाजे सुट्टी पाहिजे, सव्वा पाच नाही झाल्या पाहिजे.
हो हो, ठीक आहे ना, पाच वाजे सुट्टी. अ, ठीक आहे, मग मी नऊ वाजे ट्रॅक्टर पाठवतो.
अजी भाऊ, आधी बाया तर बघू द्या, मिळतात की नाही मिळत, मग तशी फोन करीन मी, तुमचा फोन नंबर देऊन द्या.
अ, बरं बरं, ठीक आहे.
हे बघा भाऊ, हे वीस रुपयावाली गोष्ट तुमच्यात आणि माझ्यातच आहे हं? दोघांमध्येच आहे, तिसऱ्याच्या कानापर्यंत गेल्या नाही पाहिजे.
नाही नाही बाई, चिंता नका करू, नाही सांगत मी, नाही सांगत.
हो आधीच सांगते, नाही तर जा तुम्ही गावात जा, फिरा आणि बाया तयार करा.
अजी नाही ना बाई, नाही नाही, अ, तुम्हीच अ, बघा, अ, मी देतो म्हटलं ना वीस रुपये देतो देतो, एका बाईच्या मागे देतो वीस रुपये.
अं, नंबर सांगून द्या तुमचा मोबाईल नंबर.
अ, हो हो, लिहा लिहा.
हो थांबा, पेन ना कागद आणतो. आई, भाजी कशाची बनवू? अं, काका आहे तर भाजीच्या? आहेच नाही ना आई भाजीपाला घरी. बाबा भाजीपाला नाही आहे तर सांगितली नाही ना लक्ष्मी. आता सांगितली असती तर यांना सांगितली असती मी. हं? भाजीपालावाला गेला का तर का माहीत, आता संपून जाते तरी सांगत नाही, सांगायला पाहिजे ना आधीच. आता म्हटलं उद्याचाच बाजार आहे, उद्या तर आणतीलच म्हटली भाजीपाला, म्हणून नाही सांगितले आई मी. हो उद्याचा तर बाजार आहेच म्हणा. मग एक काम कर ना, वरण बनवून घे फिक्का आणि लोणचं तर आहेच. हं?
अ, टमाटर वगैरे आहेत का नाही तर? अ, हो टमाटर तर आहेत दोन तीन. हो पण रात्री भाजीला लागतील ना टमाटर, आणि उद्या सकाळी पण लागतील. राहू दे, वरणच बनव फिक्का, मस्त चांगला वाटते ना लोणच्यासोबत खायसाठी फिक्का वरण. अ, ठीक आहे. नाही तरी पण नारायणच्या बाबांना सांगून ठेवते मी, भाजीपालावाला येईल तर घेऊन ठेवतील वांगे नाही तर गोबी वगैरे. ठीक आहे आई, मग वरणच बनवते. हो बनव बनव.
मंजुळा, अ मंजुळा.
कशाला आवाज देऊन राहिले बाबा हे? अहो कशाला आवाज देत होते, आता येतच होती मी.
अ, मंजुळा दुकानामध्ये थांब बरं.
का ना?
अ, जा ना, समजून घे ना, माझ्या पोट जुळून आला ना, जा जा.
अ, जातो जातो, तुम्ही जा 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 बाबा लवकर जा.
मंजुळा पटकन जा.
हो ना जाते ना, जा तुम्ही. काकू तुमचा नंबर लागला दुकानामध्ये, काकाजी कुठे गेले तर? हां आहेत ना, आहेत तिकडे मागे गेले आहेत. हां सांग ना तर का पाहिजे, देतो ना मी. का मला देता नाही म्हणते का? का नाही नाही बापा, काहून नाही येईल देता? हं? घरीच दुकान आहे तर सामान काहून नाही देता येईल? चिंता नको करू, भाव वगैरे सगळं माहीत आहे मला, कोणत्या वस्तूचा कोण किती भाव आहे म्हणून. नाही घेणार बापा तुझ्याशी जास्त पैसे. सांग का पाहिजे? <laughs> काकू मला काही नाही पाहिजे. असं म्हणजे सामानासाठी नाही आली, जा आतमध्ये जा, मी येतो. अं, जा ना, लक्ष्मी करत आहे स्वयंपाक करत आहे, जा. नाही नाही काकू तुमच्यासोबतच काम आहे. माझ्यासोबत काम आहे, सांग ना तर मग. हां काकू परा लावायला याल का तुम्ही? अं, कोणाच्या घरी? हे बाजूच्या गावचे पोलीस पाटील हो म्हणत, ते आले होते. आवाज काऊन नाही दिली मग आले होते तर? अ, बोलवतो म्हणलो, थांबा म्हटले त्यांना, बोलवते म्हटले, आमच्या काकू आहेत म्हटले, बोलवतो म्हटले, तर घाईमध्ये आव म्हणत होते. मलाच सांगितलं बाबा आता बाया बघायसाठी. रोज वगैरे ठरवली की नाही? हो विचारली ना मी, म्हटलं का रोज द्याल तुम्ही? तर तीनशे रुपये म्हणत होते. मी म्हटलं आमच्या गावातही तीनशे रुपये आहे, हं? मग का बाहेरगावी याचा कोणता फायदा म्हटले, तर साडेतीनशे रुपये म्हणाले. हं, तर म्हटले ठीक आहे बाबा विचारून पाहते म्हटले. त्यांनी फोन नंबर वगैरे दिला आहे, रोज वगैरे तर चांगली आहे, साडेतीनशे रुपये म्हणत होते. तर जायचं कशाला मग, त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे म्हणे, ट्रॅक्टर पाठवेन म्हणे. ट्रॅक्टरवर बसून जाऊन का झटके खात, आणि एवढ्या बाया मिळतील का ट्रॅक्टर पाठवत आहेत तर? मी म्हटले ट्रॅक्टर पाठवत आहे तर तेवढ्या बाया नाही मिळणार म्हटले. तर म्हणाले किती बाया जमतील तेव्हा सांगा म्हणाले. मग ओमनी आहे म्हणत होते त्यांच्या इथं, तर ते पाठवतो म्हणे. असं मालदारच दिसते मग कास्तकार तर. हो ना काकू, पंचवीस एकर शेती आहे म्हणते, चांगले आठ दहा दिवस होते इथं गावी जाऊन तर का दोन दिवस. तुमच्या इथं आता परा पकडायला वेळच आहे. हो बाबा आता परेच नाही आले आहेत ना, आता रजा गिजा मारून झाला, दहा बारा दिवस वेळ आहे म्हणा. कावेरी तू हुंड्यामध्ये जात होते ना? झालं ना काकू, यावर्षी जास्त मिळालेच नाही हुंडे, आणि दोन तीन आहेत तर त्यांचे परेच नाही आले आहेत. परे नाही आले म्हणजे सडले परे, आता अजून पुन्हा टाकला त्यांनी. तर आता पंधरा दिवस तर वेळच आहे. आजपासून तर खालीच होती मी, म्हटलं गावात कोणी बोलवतील तर जाईन. आता ते मुकुटदम साहेब आले तर मी म्हटलं ठीक आहे बाबा, विचारून पाहतो किती बाया मिळतात तर. कावेरी ह्या दुर्गा ना रजनीकडे जाऊन पाहि ना, ते इथं खालीच दिसल्या मला. खालीच आहेत का, कोणाकडे जात नाही का? नाही बापा खालीच होत्या, कोणाकडे जातील आता, शांताई धरायचीच आहे ना परा.
कुंताना ललिताचे तर परे याचेच आहेत, वेळ आहे म्हणे ते, चार पाच दिवस तरी वेळ आहे म्हणे. हो का, जाऊन पाहतो. हे सूर्यकांता येते का तर तिच्याकडे जाऊन बघते. हो जाऊन पाय जाऊन पाय. तर याल ना मग काकू? हो हो येईन ना. कावेरी एक विचारू का? विचारा ना काकू, विचारा. विचारणे म्हणजे तुला सांगायचा होता का काकू? मी का म्हणते बाया बघायसाठी आता फिरून राहिली तू तर त्या मुकुटदमला म्हणशील बाया बघत आहो म्हणा तर पाहिजे म्हणा वरच्या कमिशन बिमिशन. का काकू तुम्ही पण तसे कुठं देतील का ते? त्यांच्या गावचे ठेके घेतला ना आम्ही, हुंड्यामध्ये गेलो होतो त्यांच्या गावी, म्हणून ते आमच्या घरी आले, नाही तर कशाला आले असते. नाही बाबा तशी की नाही म्हटली. आता म्हटले चल बाबा आले घरापर्यंत म्हणून राहिले, आता असतील बाया तर येतील, त्याच्यासाठी म्हणून आले मी, असं नाही का काकू? हो हो बरोबर आहे कावेरी, बरोबर आहे. ठीक आहे काकू, जाऊन पाय तुम्ही सूर्यकांताच्या घरी. हो जाऊन बघ जाऊन बघ. चाला काय कावेरी तू, माहीत आहे मला, नाही फुटली हा, विचारली तरी नाही फुटली, शहाणी आहे ना तेवढी. कोणी फुकटात कोणाचं काम करते का?
अरे मंजुळा इकडे बाहेरच उभी आहे ना तू तर.
हो कावेरी आली होती तर तिच्यासोबत बोलत होती. बापा काऊन कावेरी? काकू एक सांगायचं राहिला, आता साडेनऊ वाजे जायचं आहे आपल्याला. हो का, साडेनऊ वाजेच जायचं आहे का? ठीक आहे आता, ठीक आहे.
कुठे चालली मंजुळा?
ओ परा लावायला याल का म्हणून विचारायला आली होती. तुम्हाला का वाटला कुठे जाते मंजुळा? हं, फिरायला जाते का, का असं वाटलं का?
हो बापा, काही भरोसा नाही तुझ्या.
बाप रे बाप, माझा काही भरोसा नाही. हां मी फिरायलाच जातो.
<laughs> नाही नाही मजाक करून राहिलो. बापरे, महेश ना तर हातच मारलं मग यावर्षी तर. हा कधी परे भरलं होतं ना त्याचे परे येऊन गेले.
अहो त्यांच्या घरच्या वावरात नाही जायचं आहे, बाहेर गावी जायचं आहे.
असा बाहेर गावी चालले का?
अहो मी का म्हणते भाजीपालावाला दिसेल तर भाजीपाला घ्याल बरं.
अरे आता उद्याचाच तर बाजार आहे, महाग देतात ना हे गावामध्ये आणतात तर.
अहो पण आता एकही भाजीपाला नाही आहे ना घरी. आता का बनवू म्हणे लक्ष्मी, तर वरण बनवू म्हणलं. आता मी का नाही डब्यामध्ये हां, तर वरण सांडेल नाही का? पोळ्यानं लोणचंच नाही लागेल आता डब्यात.
मंजुळा आता उद्या बाजारातूनच घेऊन होईल. काही चणे बिण्याची भाजी बनवून टाकाल उद्या. रात्री बेसन वगैरे होते, टमाटर वगैरे असतील ना.
हो हो टमाटर तर आहेत म्हणा.
झाला मग.
अहो तसं नाही, आता आधी सून नव्हती, आपण आपण होता तर काही नाही. हं वाळला उळला बनवून टाकत होता तर. आता सून पोरगी आली घरी, का म्हणेल भाजीपालाच नाही घेत म्हणेल माझे सासू सासरे, म्हणून म्हणतो घेऊन टाकाल भाजीच्या.
हम्म बघतो बघतो, आले कोणी भाजीपाल्यावाले तर घेऊन ठेवतो.
ललिता ताई ते काकणी काकणीची वाटी आहे का आमची तुमच्या इथं? नाही ना सूर्यकांता, नाही आहे बाबा. मागे होती एक वाटी तर आणून दिली होती तरी. हट बाई कुठं गेली तर का माहिती, वाटीची नाही दिसून राहिली. असेल ना घरीच, कुठं जाणार आहे मग, कोणाच्या घरी भाजीपाला देते तर. अहो मी कोणाच्या घरी भाजीपाला नाही देत, पण हा आमच्या इथला मोंटू आहे ना, याला एखादी घरची भाजी आवडली नाही ना तर मग आणते तो. कधी कावेरीच्या इथून आणते तर कधी तुमच्या इथून आणते, कधी त्या मंजुळा काकूच्या इथून आणते. असू शकते मग मंजुळा काकूच्या इथं, नाही तर गंगू मावशीच्या इथं. हो ना, विचारावं लागेल बाबा. असेच माझ्या घरचे भांडे जातात. अशा सहा प्लेटी होत्या एकसारख्या नाश्त्याच्या, त्यातली एक प्लेट नाही दिसत. आता ह्या वाटीमधून एक वाटी नाही दिसत. उठ चांगल्याने पाहिजे ना सूर्यकांत, असेल ना घरीच. आमच्या इथं नाही आहे बाबा, पाहून घे नाही तर भांड्यामध्ये.
नाही नाही ताई, खोटं बोलणार आहात का? तुमचे भांडे पाहता. हं, तसं नाही वाटते कोणाकोणाला. अं, तसं नाही, कधी दिसली वगैरे तर मग सांगाल. नाही ना सूर्यकांत, आहेच नाही. आता रोजचे भांडे घासतो तर माहीत नाही राहत का? अं, माहीत तर राहते, पण कुठं ठेवली बिवली असेल तर नाही का, अं, नाही दिसली असेल, कधी दिसेल तर म्हणतो. हो ठीक आहे ना, बघीन बघीन. तेच तर आल्या कावेरी ताई, विचारून घे ना सूर्यकांता. का झाला वहिनी, का विचार नाही? मी कोणाला काही नाही बोलली बाबा. अरे बाबा कावेरी, घाबरू नको घाबरू नको. नाही वहिनी बोलल्या ना, विचारून घे म्हणून. अरे ते वाटीची गोष्ट आहे, आमच्या घरची वाटी ना ते काकण्या काकण्या होते बाई, तुलाही माहीत आहे. हं, ते वाटीच नाही दिसत आहे एक, तर ते विचारायला आली होती. काकण्या काकण्याची वाटी ते तर आमच्या इथं आहे. पाय हा, म्हणलं ना सूर्यकांता मी, अन तू म्हणते तुमच्या घरी असेल तर पाहिशीन, तुमच्या घरी असेल तर पाहिशीन. मी म्हटले आमच्या घरी आहेच नाही. आता मला का माहीत होता बापा कावेरीच्या इथं आहे म्हणून. मी म्हटले आधी विचारून घेते तुम्हाला. कधी नेली होती कावेरी? अहो बाबा मी नाही आणली, ते आठ दहा दिवस झाला आमच्या घरीच वाटे दिसते तर, पण आता इकडे तिकडे पोरा लावायला जाते, त्याच्यामुळे काही मला वेळ नाही मिळाली आणून द्यासाठी. हा आमच्या घरच्या पांडून आणला, मी तर नाही दिली बाबा. कोणा दिला मग या पांडूला? मोंटून दिला म्हणे भाजी. तुम्ही नसणार घरी. हा होऊ शकते असं. अं, सूर्यकांत ताई, मी तुमच्या इथं गेली होती. कशाला? अं, परा लावायला याल का म्हटले. पकडली का का परा तू? कावेरी ताई परे येऊन गेले का तुमचे? नाही नाही बहिणी, अं, घरच्या नाही, बाहेर गावी जायचं आहे. बाहेर गावी म्हणजे कोणत्या गावी? हा चिखलीला नाही का, तिथले होते मुकुडदम भाऊ आले होते तर मला म्हणाले की साडेतीनशे रुपये रोजी देईन म्हणून. तर मी म्हटले, विचारले त्यांना अजून बाया लागतात का म्हटले, तर हो म्हणते पंचवीस एकर जागा आहे म्हणते आपली गाडायची, तर म्हणून तुम्हाला विचारायला आली बा, येता का आता? चांगला आहे ना कावेरी, साडेतीनशे रुपये रोजी म्हणते तर. आता पावसाळ्यात कपडेही नाही राहत शिवायचे. हो येईन येईन मी. वहिनी येता का तुम्ही? याचा बरं आहे कावेरी ताई, पण आता दोन दिवसाच्या नंतर घरीच परा पकडून तर मग हम्म, नंतरची नंतर एक दिवस तिकडे चाट मारून टाकू. हं? न तुमच्या वावरात जाऊ, एका दिवसात नाही तर तुमच्या वावर होते लावलू. हो ना ललिता ताई, हे कावेरी तर बरोबर म्हणून राहिली. चला ना वहिनी, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे ना. तो का म्हणते बाबा मुकुडदम, हं? तो तयार होईल का मग तसा? हा सांगू कोणताही बहाणा. चार एक दिवस जाऊ मग तुमच्या वावरात, तुमच्या वावरातला एका दिवसात पार करून टाकू गाड गुड. ठीक आहे मग. हो हो येतो मी पण येतो. कावेरी कोण कोण येत आहे? दुर्गा वहिनी, रजनी वहिनी, अं, मंजुळा काकू ह्या येऊन राहिल्या. आणि आता तुम्ही दोघे जणी. रजनी ना दुर्गा तर त्या जात होत्या ना परा लावायला, त्या इथं बाहेरगावी काहीतरी जात होत्या. हो जात होत्या ना, पण माहीत आहे सूर्यकांत ताई, आता ह्या पहिल्या दिवशी गेल्या तर आपले रोज बीज ठरवायला पाहिजे ना, तर काही रोज बीज तई वगैरे केला नाही. आणि मग काल म्हणत होत्या खरा हं? रोजीच्या काही सांगितलं नाही म्हणून, तर तो म्हणते कास्तकार की मी अडीचशे रुपये देईन म्हणून. मग आता अडीचशे रुपये कुठं रोज आहे का आता हं? पर्याची? आता तीनशे रुपये आहे जिकडे तिकडे, नाही जास्त तर तीनशे तर द्यायला पाहिजे. मग असं कोणते कोणते कास्तकार ठगू बनवतात. तर मग आता आज जात नाही आहेत का त्या? नाही जाऊ म्हणत होते. मग आता मग दोन दिवस गेल्या तर मग पैसे ते हं? त्यांचे पैसे दिले ना म्हणे कालच, चांगलं भांडणच केला म्हणे आम्ही म्हणे. आता मग कालच ते पाच पाचशे रुपये दिला म्हणे. हा, हुशार असेल तो कास्तकार ना, हुशार असेल. अन तसेच कास्तकाराला या बायाही फुसलतात. अ, चला बापा वेळ होते. अ, मी का म्हणतो सूर्यकांत ताई वहिनी, अ, साडेनऊ वाजे आपल्याला निघायचं आहे. सव्वा नऊ वाजेची इथं ते गाडी टच होईल त्यांची. हो का? किती वाजले बापा? आठ वाजले असतील आता नाही? हो हो वाजले ना, आठ वाजले. झाला असेल ना स्वयंपाक वगैरे? हो स्वयंपाक वगैरे झाला म्हणा. आणि तुमच्या सूर्यकांत ताई? हो माझा पण स्वयंपाक झाला. हे जातात ना तर त्यांच्यासाठी लवकर बनवा लागते स्वयंपाक. आणि गेले पण मंटूचे बाबा. हा, स्वयंपाक झाला तर मग झाला, तुमचं कामच झालं. अ, कावेरी ताई शांतताईच्या इथं नाही गेल्या का? अ, नाही ना बापा वहिनी नाही गेली मी तिकडे. येतात का नाही बापा म्हटले त्या बाहेर गावी. जाऊन पहा ना, हं? नाही तर म्हणतील सांगितलं नाही म्हणतील. जाऊन पाहू का? हो त्यांचे परी याचेच आहेत ना, आताच काही ते आपण परा नाही पकडत. जाऊन पहा बाबा. हो विचारून घेतो, नाही तर शांता वहिनी म्हणतील की पाय कावेरीने सगळ्यांना विचारलं ना मलाच नाही विचारलं. हो हो विचारून घ्या. आणि कावेरी कोणता वहिनीला पण विचारून घेशील. हो हो विचारतो विचारतो. आणि वाटी वाटी कधी देशील सूर्यकांत ताई? आता वाटी कुठं पडणार आहे का? देतो ना एखाद दिवस चांगली भाजी बनवून देतो वाटी आणून.